आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये एम आर काय.
गोळा कांदा.
एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये डबल बी, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे छप्पन रुपये एम आर काय.
ॲव्हरेज कांदे.
एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये एम आर काय.
सुपर मोक्कल कांदे.
एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये एम आर काय.
ॲव्हरेज डॅमेज कांदे. डॅमेज मिक्स कांदे होते, त्या डॅमेज मिक्समधलेच गोळे ॲव्हरेज.
एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये डबल बी.
ॲव्हरेज कांदे प्लॅस्टिकमध्ये भरलेले.
एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये एम आर काय.
ॲव्हरेज सुपर मोक्कल गोळा मिक्स.
एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये डबल बी.
ॲव्हरेज मोक्कल, ॲव्हरेज सुपर आहे.
एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये एम आर काय. एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये एम आर काय.
मीडियम कांदे.
चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये डबल बी.
मोक्कल ॲव्हरेज सुपर.
मी आलो पाहिजे बरं का.
एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये डबल बी.
एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, एकशे सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये एम आर का, एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये के का, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे सत्याहत्तर रुपये डबल बी वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये जेवण का,
ॲव्हरेज कांदे. ॲव्हरेज सुपर मीडियम कांदे.
एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये,
ॲव्हरेज सुपर मोक्कल कांदे.
एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर रुपये डबल बी पन्नास साठ रुपये आरमर का, तीस तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये एम आर का, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये एम आर का, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये डबल बी.
गोल्टा. ॲव्हरेज सुपर मीडियम. गोळा कांदा गोळा.